कुठे नाही दिलाय?
हा दिला दिला. दादा, आज तुम्ही अजितदादांची भेट घेतलेली आहे तुम्ही आणि अमोल कोल्हे, तर काय नेमका भेटीचं कारण होतं?
अमोल कोल्हे साहेब तिथे गेले होते, त्यांच्याबरोबर इतरही सर्व कार्यकर्ते होते. गेले काही तास मी इथं भीमथडीमध्ये आहे. आज शेवटचा भीमथडीचा दिवस होता. आजसुद्धा बघितलं तर पंचावन्न हजार लोक एका दिवसात भीमथडीला इथं आले होते. त्यामुळे मी गेले काही तास इथंच इथं असणाऱ्या बचत गट, आमचे सर्व जे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचे जे सर्व पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करत आहे. त्यांची काय चर्चा झाली अमोल कोल्हेंची आणि आमच्या सर्व नेत्यांची, या बाबतीतली मी माहिती अजून घेतलेली नाही, पण ती माहिती घेतल्यानंतर नक्कीच या बाबतीत उद्या सांगेन.
म्हणजे तुम्ही बैठकीत नव्हते, तुम्ही
तुम्ही होते की बैठकीत?
व्हिडिओमध्ये पाहायला मिळाले तुम्ही
बैठकीत नव्हते.
माझी गाडी तिथं होती, कारण मी गाडी माझी माझ्या काही पदाधिकाऱ्यांना दिली होती, त्यांनी मला इथं ड्रॉप केलं आणि मी आत्तापर्यंत इथं आहे.
अजितदादांच्या घरात.
आता साडेबारा एक वाजलेले आहेत रात्रीचे, त्यामुळे मी अपडेट अजून घेतलं ना, ते अपडेट घेतलं आपलं सांगेल.
नाही मात्र तुम्ही अ, घरामध्ये जाताना दिसताय व्हिडिओमध्ये, अजितदादांच्या
नाही, पण तुम्ही होते ना बैठकीला दादा, घरात मध्ये
तुम्ही तिथं बारा
घरामध्ये जाताना
आत.
जिजाई
तुम्ही दिसताय व्हिडिओ.
हा, जिजाई आणि याची
जिजाई बंगल्याच्या बाहेर तुम्ही दादा दिसलेला आहे कॅमेरामध्ये. काय नेमकं म्हणजे एवढं असं काय
नाही नाही,
अमोल कोल्हे पण बोलले ना की बैठकीला होते तुम्ही म्हणून.
असं का लपवछपी का लपवछपी करावी लागतीये?
आम
काय नेमकं कारण आहे? याच्या आधी तुम्ही अजितदादांवर ज्या पद्धतीने टीका केलेली होती, शरद पवार साहेबांना जसा त्रास अजितदादांनी दिला असं तुम्ही वेळोवेळी सांगितलं, आता तुम्ही त्यांना भेटण्यासाठी गेला आणि तुम्ही माध्यमांना असं सांगताना की तुम्ही तिथं नाहीये, तर काय नेमकी ही मजबुरी काय नेमकी?
आता चर्चा झाली नाही झाली, आता तिथं असणारे नेते आहेत, अमोल कोल्हे जे होते, मी पिंपरी चिंचवडला त्यांच्याबरोबर होतो आणि त्यानंतर आता इथं तरी आहे.
हा हा
मी अमोल कोल्हेंशी बोलून काय चर्चा झाली आणि काय फायनल झालं ते आपल्याला उद्या कळणारच आहे.
नाही, बैठकीत तुम्ही नव्हता दादा, बैठकीत बैठकीत तुम्ही नव्हतात का?
अमोल कोल्हेच बोलले चर्चेला तुम्ही होते म्हणून. तुम्ही
चर्चेला चर्चेला मी पिंपरी चिंचवडला होतोच,
इथं इथं
नाही मात्र अजितदादांच्या घरी अ, तुम्ही जाताना कॅमेरामध्ये दिसले आणि अ, अमोल कोल्हे असं म्हटले की आम्ही सगळेजण होतो, चर्चा झाली.
हा, मग तीच तीच चर्चा झाली दादा. पिं- पिंपरी चिंचवड संदर्भातच चर्चा झाली.
हा
त्या चर्चेत कुठेही मी त्या ठिकाणी नव्हतो. पण या बाबतीत
नाही मात्र आता
भेट झाली का तुमची दादांशी?
उद्या अमोल कोल्हे साहेबांना पूर्णपणे जबाबदारी दिलेली आहे. डॉक्टर अमोल कोल्हे तिथे पुढाकार घेत असल्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि इतरही आमच्या सर्व नेत्यांची आणि मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष देऊन आहे. कार्यकर्त्यांचं जे मत आहे ते कार्यकर्त्यांचं मत गृहीत धरलं पाहिजे. काही लोकांचं महाविकास आघाडीबरोबर जाणं असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि काही लोकांचं मत आहे की घड्याळाबरोबर जाणं हे उचित ठरू शकतं.
नाही दा
त्यामुळे उद्या या बाबतीतली चर्चा करून कार्यकर्त्यांचं मत समजून घेऊन योग्य ती कारवाई केली जाईल.
अ,
दादांशी
दादा,
कार्यकर्ते जरी म्हणत असले तरी
भेट झाली का तुमची
दादांची भेट झाली दादा?
तुम्ही अ, लोकसभेला दादांच्या विरोधात प्रचार केला, विधानसभेला दादांच्या विरोधामध्ये प्रचार केला आणि आता घड्याळाच्या चिन्हावरती लढणार अशा पद्धतीची चर्चा आहे. एकतर अजितदादांना गद्दार म्हणण्यात आलं, पक्ष चळ- पळवला, चिन्ह पळवलं अशा पद्धतीची टीका त्यांच्यावरती करण्यात आली. लोकांसमोर कशा पद्धतीनं जाणार? म्हणजे लोकांची दिशाभूल होत नाही का, मतदारांची दिशाभूल होत नाही का, किंवा कार्यकर्त्यांची होत नाही का, असं वाटत नाही?
मतदारांची?
हे बघा, जेव्हा निर्णय घेऊ त्या बाबतीत तुमचा हा जो प्रश्न आहे, एक मोठी प्रेस कॉन्फरन्स तिथं आपण घेऊ आणि या सर्व गोष्टींचं योग्य असं उत्तर त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी आणि आमचे सर्व
तुमचं नेता म्हणून काय मत आहे?
नेता म्हणून काय
तुमचं एकत्र आलं पाहिजे की नाही आलं पाहिजे? तुम्ही कुटुंबातले सदस्य आहात, हा भाग वेगळा.
हा जर इलेक्शनचा टाईम नसता तर जसं मी नेहमी ओपन बोलत असतो तसं मी ओपन बोललो असतो, पण काही कार्यकर्त्यांचं मत याच्यामध्ये आम्ही घेऊन याच्यात काय आपलं समीकरण बसवता येईल, तर कार्यकर्त्यांनी आमच्या जबाबदारी दिल्यामुळे आणि हे इलेक्शनचा टाईम, फॉर्म भरण्याचा टाईम असल्यामुळे इथं कुठेही न विचार करता बोलून जर आपण गेलो तर राजनीती नाहीतर त्याला आपण रणनीतीमध्ये, कार्यकर्त्यांच्या इलेक्शनच्या रणनीतीमध्ये काही ते गडबड होऊ शकते असं आम्हाला वाटतं.
नाही मात्र पक्षाचं
अजितदादांशी भेट झाली का आता? अजितदादांशी भेट झाली का जिजाई बंगल्यावर?
तुम्ही तर काही दिवसांपूर्वी दिल्लीमध्ये पवार साहेबांचा वाढदिवस होता, तो व्हिडिओ तुम्ही सगळीकडे स्प्रेड केला.
पाहिलं.
एका लग्नामध्ये डान्स करतानाचा व्हिडिओ तुम्ही तिथं केला. त्यामुळे व्यक्तिगत जीवनामध्ये कुटुंब म्हणून तिथं आम्ही भेटत असतो.
नाही मात्र
नाही नाही आता जिजाई
आता आज
आज दादा आज
बंगला जिजाई
दादा
आजची
आज तुम्ही
बंगल्यावर तुम्ही भेटला ही
आजची भेट होती का नव्हती?
भेटलाय की नाही?
राजकीय चर्चा होती
तुम्ही जिजाई या
त्या चर्चेमध्ये
त्याच्यामध्ये
निवासस्थानातून बाहेर पडलाय की नाही? आता थोड्या वेळापूर्वी तुम्ही जिजाई निवासस्थानामधून बाहेर पडलाय की नाही?
तुमच्या गाड्याही तिथे होत्या, आम्ही काही व्हिडिओ व्हिडिओ पण काढले.
ज्या गाडीमधून ज्या गाडीमधून तुम्ही बाहेर आलात आणि थेट भीमथडीपर्यंत आलात, त्या गाडीचे व्हिज्युअल्स आहेत, पण तुम्ही नसाल सांगत तरी ठीक आहे, नाकारत, पण या सगळ्याचा काय कारण
नाकारत काय अर्थ काय अर्थ
नाही नाही
काय आहे या सगळ्याचं?
काय?
पत्रकार म्हणून आणि खास करून इथं महिला पत्रकार आहेत, तर त्या घरी जात असताना त्यांना जर अडचण येत असेल, बस मिळत नसेल, गाडी मिळत नसेल, तर मी माझी गाडीसुद्धा देऊ शकतो. म्हणजे उद्या माझ्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला, तुम्हाला कोणालाही जर माझ्या गाडीची जरूरत लागली तर नक्कीच सांगा, मी माझी गाडी देईल. त्यामुळे गाडी तिथं आहे.
नाही, पण तुम्ही जी गाडीतनं तुम्ही आले,
नाही मात्र दादा, पक्षाचा विचार महत्वाचा आहे की राजकीय समीकरण महत्वाचं आहे? कारण दोन वर्ष एवढा संघर्ष केला, अजित पवारांवरती एवढी टीका झाली, म्हणजे
नाही, पण एक चांगलं आहे.
आणि त्याला
की हा
नाही नाही
जोडून म्हणजे प्रशांत
म्हणजे की हे जर
पुण्याचे
जगतापांनी राजीनामा पण दिला याच कारणामुळे.
कार्यकर्ते असं म्हणतायत की जर दोन राष्ट्रवादी एकत्र होणारच होत्या तर मग कार्यकर्त्यांना झुंजवलं का किंवा कार्यकर्त्यांच्या भावनेशी का खेळला?
नाही, पण एक कसं आहे, पुण्याचे पद प पत्रकार फार जुने ओळखी, फार जुन्यापासून आम्ही ओळखतो, फार हुशार आहेत. तर नगर परिषदेमध्ये पत्रकारांपैकी ज्या पद्धतीने आपण राजकीय भाषा इथं करत आहात, त्यामुळे उद्या जाऊन जर तुम्हाला असं वाटलं की भाजपच्या विरोधात लढण्यासाठी तुम्हाला तिकीट पाहिजे असेल, नक्की सांगा, तेही तिकीट आम्ही तुम्हाला देऊ. त्यामुळे इथं आपण किती वेळ बोललो तरी त्या ठिकाणी
दादा तुम्ही
दादा, पण हे
राजकारणच बोलत राहू.
दादा तुम्ही
मूळ प्रश्न
नाही मात्र
बैठकी
मूळ प्रश्नापासून आपण
मूळ प्रश्न असा आहे
दादा,
बैठकीबद्दल दादा
म्हणजे
वेगळे
ही राजकीय
अजित
मूळ
बैठकीबद्दल
भाषा आहे.
मूळ प्रश्नापासून आपण वेगळ्याच उत्तर देतात असं आम्हाला वाटतंय.
पवारांना गद्दार म्हणणं किंवा अजित पवारां
मूळ प्रश्न एवढाच आहे की
दादा
अजित पवारांसोबत जाणं योग्य आहे की नाही?
तुम्ही त्या ठिकाणी बैठकीला गेला होतात का नव्हता गेलात? आणि
मी मगाशी मराठीत सांगितलं, आता कुठल्या इतर भाषणात बोलू?
नाही सर, दादा आमच्याकडे
नाही मात्र दादा
नाही दादा, व्हिज्युअल्स
व्हिज्युअल आहेत, मग
दादा अजित
आहेत
त्या ठिकाणी
पवारांना ज्या पद्धतीने
आणि ह्याचे
कॅमेऱ्यात झालेले व्हिडिओ रेकॉर्ड आहेत,
करावे लागते रोहित पवारांना.
पुष्टी अमोल
मग त्याच्यात
इतके
कोल्हेंनी पण केलेली
तुमच्यासारखा
दिवस खरं बोलणारे रोहित
आहे.
वेगळा माणूस आहे का रोहित
पवार,
आम्ही आता
त्या
पवारांचा
बैठकीला
त्या
डोपलगँगर आहे?
होतं.
इतके दिवस टीका करणारे रोहित पवार आज असं लपवाछपवीसाठी का प्रयत्न करतायत?
त्या चर्चेत हे बघा, तुमच्याकडे व्हिज्युअल आहेत, त्या व्हिज्युअलचा
दादा, हीच गाडी आहे एम एच बेचाळीस.
तुमच्यासारखी व्यक्ती होती का तुम्हीच होते?
दादा आणि तुम्ही मीडियाशी एवढे कनेक्ट आहात, असं असताना सुद्धा तिथं मीडियाला ज्या
डबल रोड हा असं असताना ही का वेळ आली रोहित
एवढं
पद्धतीने
पवारांवरती आज?
दादा लपवणं काय गरजेचं वाटतंय?
जोरात गाडी बाहेर आणण्यात आली आणि इथं आणण्यात आली आणि त्यानंतरही तुम्ही म्हणता की तुम्ही त्या
तुमचा तुमच्या गाड्या
विष
बैठकीत नव्हता, असं काय म्हणजे लपवलं जाते?
परत मग फॉलो करत इथे आल्या.
हे बघा, माझे जे ड्रायव्हर आहेत आणि पी ए जर काहीतरी मिसकम्युनिकेशन झालं आणि त्यांना कळालं काहीतरी चुकले, ते थोडे घाबरतात. त्यांना मी जेव्हा विचारलं, अरे गाडी मला इथं दिसत नाही भीमथडीला, कुठे आहे, तर त्यांना असं वाटलं होतं कार्यकर्त्यांना तिथं घेण्यासाठी गेल्यानंतर ते तिथंच थांबले आणि त्यांना जेव्हा कळालं मी इथे आहे, इथं आलो आहे आणि इथं गाडी मागवलेली आहे, तेव्हा ते घाई गडबडीने इथं आले.
दादा, ही
दादा मात्र
दादा,
जी गाडी आहे ना,
आता आता एक
ही हीच गाडी
ही जी गाडी आहे ना
चर्चा, हा हा विचारधारा
ही
दादा, ह्या गाडीचे व्हिज्युअल्स आहेत.
महत्व
एम एच
ठीक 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 नाही, स्किप
अरे
बेचाळीस ही गाडी बाहेर
स्किप.
थांब, तू उशीर आला.
येताना
माझ्याकडे
आता दादा, हा दादा मात्र
दादा, हीच गाडी जेव्हा बंगल्यातनं बाहेर पडली तेव्हा मान्य आहे दादा, तुमची मर्सिडीज आम्हाला माहिती आहे, पण ही गाडी जेव्हा
माझी मर्सिडीजची पण गाडी आहे.
सत्याहत्तर
अत्यंत वेगाने बाहेर पडली तेव्हा तिथे जर बॅरिकेड नसते तर शंभर टक्के आज तिथे पत्रकारांचा देखील जीव गेला असता. तुम्ही जर तिथलं सीसीटीव्ही ऐका दादा, ऐका
माझ्याकडे व्हिज्युअल्स आहेत रेकॉर्डमध्ये, माझ्या मोबाईलमध्ये
मी
प्लीज
रेकॉर्ड व्हिज्युअल्स आहेत
ड्रायव्हरवर कारवाई
दादा, तुम्हाला माहिती आहे
एवढं काय झालं होतं,
कॅमेऱ्यामध्ये.
दादा, तुम्हाला
करतो तुमच्या वतीने, तुमच्या वतीने.
एवढं फास्ट येण्याचं काय?
नाही नाही, चांगली झालं गोष्ट ही सांगितली. आत्ताच्या आत्ता लागलं तर त्या ड्रायव्हरला मी कामावरनं
नाही
नाही दादा,
काढतो.
नाही नाही नाही
कामावर
दादा, कामावरनं
नाही
नाही नाही
काढायचा विषय
कामावरनं विषय
नाही नाही
नाही दादा,
नाही.
तो
तुम्ही
तुम्हाला व्हिज्युअल्स दाखवतो
नाही नाही
अत्यंत
हवं तर
गरीब
क्लोजली
दादा.
गरीब ड्रायव्हर आहे, पण
असोसिएटेड आहात मीडियाशी दादा.
दादा
पत्रकार हे महत्वाचे, त्यांच्यावर मी लगेच कारवाई
नाही
दादा तुम्ही तो
करतो.
मात्र दादा
व्हिडिओ बघा,
त्यांना
आता
अशी काय
नोकरीवरनं
म्हणजे तो
नेमकी अशी काय परिस्थिती निर्माण झाली की इतकं फास्ट ते गाडी चालवत, पत्रकार पण समोर होते, थांबवण्याचा प्रयत्न करत.
नाही, एक वेळ मान्य करू दादा की तुम्ही बैठकीमध्ये नव्हते, मात्र आता नाही, एक वेळ मान्य करू की तुम्ही बैठकीमध्ये नव्हता असं तुम्ही सांगताय, मात्र आता आम्ही जे रोहित पवार पाहिलेले आहेत, अजित पवारांना पक्ष गेला, चिन्ह गेलं, त्याच्यानंतर रोहित पवारांनी प्रचार केला, रोहित पवारांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आम्ही पाहिलेलं आहे, आजोबांना त्रास होतोय, या वयामध्ये शरद पवारांना फिरावं
नाही नाही मी झापतो त्याला जरा तुमच्या वतीने.
कोर्टात जावं लागलं.
लागलं, ज्या माणसांमुळे त्रास झाला आज त्याच माणसांसोबत तुमचे राजकीय नेते चर्चा करतायत, हे राजकीय दृष्ट्या योग्य आहे की भावनिक दृष्ट्या योग्य आहे, तुम्हाला नक्की काय वाटतं?
या यांचा पण बाईट घ्या,
कुटुंब म्हणून एकत्र आहेत का?
नाही, मी मगाशी आपल्याला हेच सांगितलं की या बाबतीतली स्पेसिफिक प्रेस कॉन्फरन्स आपण घेऊ आणि त्याच्यामध्ये जो कुठला तुमचा प्रश्न असेल, जर आम्ही निर्णय घेतला तर ते
नाही मात्र तुम्ही आता उघडपणे का मग सांगत नाहीत?
नाही पण
एकीकडे तुम्ही भाजपचा विरोध करताय, तेच अजित पवार भाजपच्या विरोधामध्ये बसतात आणि तेच अजित पवार जर तुमच्या महानगरपालिकेमध्ये तुमच्यासोबत आले तर मग मतदारांना नक्की काय सांगणार?
थांबा, त्यांचा बाईट करू, थांबा दोन करा करा
नाही. बघा, आता हा प्रश्न तुम्ही इथं मला विचारत आहात, या बाबतीत कुठेही फायनल त्या ठिकाणी झालेलं नाही.
घे ना त्यांचा बाईट
आता निलेश राणे आणि नितेश राणे हे दोघं सख्खे भाऊ असताना एकामेकाच्या विरोधात भांडताना त्यांना मात्र असे प्रश्न त्या ठिकाणी विचारले जात नाही, हे जरा आश्चर्यजनक आहे.
नाही मात्र दादा तुमचं वैयक्तिक मत काय, नेता म्हणून तुमचं वैयक्तिक मत काय,
नाही,
विचारधारा महत्वाची आहे.
अजित पवारांसोबत एकत्र जाणं योग्य आहे का राजकीय दृष्ट्या?
हे बघा, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कार्यकर्त्याचं इलेक्शन हे महत्त्वाचं असतं, कार्यकर्त्यांचं म्हणणं हे महत्त्वाचं असतं. कुठल्याही इलेक्शनमध्ये लढत असताना यांच्याबरोबर आपण चर्चा केली पाहिजे, त्यांच्याबरोबर चर्चा केली पाहिजे आणि बहुतांश लोकांचं हे जर मत आलं तर त्याला मान सन्मान द्यावा लागतो.
एक मिनिट, एक
आणि त्या दृष्टिकोनातून पिंपरी चिंचवडला सुद्धा या बाबतीतली चर्चा काही पदाधिकारी अजितदादांच्या पक्षाचे माजी आणि डॉक्टर अमोल कोल्हेंची त्या ठिकाणी झाली चहा पित असताना, आणि डॉक्टर अमोल कोल्हेंची आणि दादांची चर्चासुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे.
एक मिनिट, एक तर घेऊ आपण, थांब एक मिनिट.
तर उद्या या बाबतीत थोडंसं आता पुढं कसं जायचं या बाबतीत नक्कीच निर्णय घेतला जाईल.
कार्यकर्त्यांचं जर मत महत्त्वाचं असेल तर मग तिथे प्रशांत जगतापांचं मत महत्त्वाचं वाटलं नाही का तुम्हाला?
प्रशांत जगताप कार्यकर्ते नाही आहेत का?
ते कार्यकर्ते नाहीत का?
त्यांच्यासोबत असणारे लोक कार्यकर्ते नाही आहेत का?
पंचवीस वर्ष त्यांनी तुमच्या पक्षामध्ये संघर्ष केला. शरद पवारांसोबत जेव्हा कुठलाही कार्यकर्ता पुण्यात नव्हता, प्रशांत जगताप त्यांच्याबरोबर होता. मग आता त्यांनी जेव्हा राजीनामा दिला तेव्हा कोणी त्यांना प्रसि प्रतिसाद नाही दिला, काय वाटतं त्याबद्दल?
एक तुम्ही समजून घ्या की प्रशांत दादा जगताप चांगला माणूस आहे, एखाद्या शहराचं प्रतिनिधित्व आपण जेव्हा एका पक्षाच्या माध्यमातून करत असतो तेव्हा बहुतांश लोकांना विश्वासात घेऊन आपल्याला योग्य असा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागतो.
कॅमेरा नाही दाखवतो तुम्हाला व्हिज्युअल, तुम्हाला कॅमेरा दाखवतो मी.
प्रशांतदादा हे आपल्या पक्षाबरोबर आज असते तर नक्कीच त्याचा
गाडीतले व्हिज्युअल
ए माऊली
आनंद त्या ठिकाणी आम्हा सगळ्यांना तिथं झाला असता. आता विषय एवढाच आहे की आज ते आपल्याबरोबर नसले तरी जे जे कोणी उमेदवार प्रशांतदादांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या पक्षातून लढाई करण्यासाठी तयार होते त्यांनी आजच सुप्रियाताईंना पंच्याण्णव टक्के लोकांनी तिथं इंटरव्ह्यू हा दिलेला आहे.
काय थांबा ना, पुढचं दाखवतो
दादा
त्यामुळे दादा प्रशांतदादा आमच्याबरोबर असते तर नक्कीच आनंद राहिला असता.
नाही मात्र दादा,
चांगला कार्यकर्ता आहे तो, आज आपल्याबरोबर नाही, त्याचं दुःख आहे, पण त्यांची पूर्णपणे पंच्याण्णव टक्के टीम ही तिथं सुप्रियाताईंच्या इंटरव्ह्यूमध्ये त्या ठिकाणी उपस्थित होते.
अजित पवारांसोबत जाणं
दादा. एम एच बेचाळीस बी जे तीन चार चार सात या नंबरची गाडी जी नाही, बरोबर, ही ही गाडी तुमची नव्हती, पण या क्रमांकाच्या गाडीत तुमच्यासारखी व्यक्ती दिसते जी अजित पवारांच्या बंगल्यामधून बाहेर पडताना कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसते.
माझ्याकडे सतरा गाड्या आहेत.
तर तुम्ही होता जिजाईमध्ये की नव्हतात?
आता दहा वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे,
मला एकदा शेवटचं उत्तर द्या, मी उशिरा आलो.
तुम्ही काय करा, हा जो व्हिडिओ आहे तुम्ही चालवत राहा. आता मी तुमच्यासमोर इथं उभा आहे, तुम्हाला सांगितलंय की तिथं आपले अमोल कोल्हे डॉक्टर जे होते त्यांच्या मार्गदर्शनाखाली मीटिंग झाली.
नाही मात्र आज ना
तुम्ही होतात का नाही बैठकीला असाच प्रश्न आहे आमचा.
अरे दहा वेळा मी सांगितलेलं आहे, नव्हतो तिथे.
होतात
नव्हता.
अ, अजित पवारांसोबत जाणं नैतिकदृष्ट्या योग्य आहे की राजकीय दृष्ट्या समीकरण म्हणून अ, जुळवणं योग्य आहे?
ए प्रदीप,
काय
नाही, आपण
तू ते वन टू वन
महत्वाचं राजकीय?
इथं बसण्याची पण व्यवस्था करू. हाच प्रश्न तुम्ही वेगळ्या वेगळ्या दृष्टिकोनातून वेगळ्या स्टाईलमध्ये विचारला तरी ह्याला वेगळं कुठलं उत्तर मिळणार आहे आपल्याला.
पण नाही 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 नाही
दादा साधारणपणे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी चर्चा आहे. सो पिंपरी चिंचवडची जबाबदारी तुमच्यावर आहे. कुठले त्या ठिकाणचे मुद्दे आहेत ज्या ज्या याच्यावरनं चाचपणी केली जाते की तिथे एकत्र यावं? जसं पुण्यातले मुद्दे त्यांनी सांगितले, पिंपरी चिंचवडमध्ये दोन्हीचे काय?
पिंपरी चिंचवडमध्ये झालं असं आहे की भाजपची सत्ता गेले काही वर्ष तिथं आहे आणि तिथं ज्या पद्धतीने काम केलं जातं, कॉन्ट्रॅक्टरला हाताशी धरून तिथे एक चेन केली जाते आणि त्या चेनच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात पैसा हा तिथं काढला जातो. त्याच्याचबरोबर कचऱ्यापासून जे इतर काही गोष्टी आहेत तिथले जे कॉन्ट्रॅक्ट त्याच्यामध्ये सुद्धा चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे स्थानिक लेवलची भाजप आणि त्यांचं करप्शन हा मुद्दा त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा झाला आहे. त्यामुळे लोकांचं मत आहे काय समीकरण बसवायचं बसवा, पण भाजपच्याकडे खूप मोठा पैसा आहे, गुंडाशाही आहे. अशा लोकांना जर आपल्याला खाली उतरायचं असेल तर वेगवेगळ्या समीकरणाचा अभ्यास करून ते अवलंबणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून एक आहे महाविकास आघाडी, त्याच्याचबरोबर अजितदादांचा पक्ष.
मग त्याच भाजपसोबत त्याच भाजपसोबत तुम्ही जाताय ज्या भाजप भाजपवर तुम्ही टीका करताय.
एक त्याला धरून एक शेवटचा प्रश्न आहे. अजित पवार राज्यातल्या सत्तेमध्ये बसतात आणि तेच अजित पवार तुम्हाला अ, महानगरपालिकेच्या दोन शहरांमध्ये हवेत असं कार्यकर्ते म्हणतात.
विचारले ना किती विचार.
मग मतदारांसमोर नक्की घेऊन जाणार कोण? तुमचा विरोधक कोण आहे? भाजप आहे की याआधी अजित पवारांची राष्ट्रवादी होती विरोधक कोण राहणार तुमचा महानगरपालिकेमध्ये? विरोधक कोण जर तुमच्या विरोधक
आणि ज्या भाजपवर तुम्ही टीका करता त्याच भाजपच्या सोबत असलेल्या नेत्यांच्या सोबत तुम्ही जाताय, हे योग्य आहे का?
हा तुम्ही युती करताय मग मतदारांना सांगणार का?
एक तुम्ही समजून घ्या की स्थानिक लेवलला जे काही समीकरण असतं ते स्थानिक लेवल म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेचं तिथलं समीकरण लक्षात घेऊनच तिथं लढाई ही लढली जाते. महाविकास आघाडीचं सरकार येण्यापूर्वी ते जे तीन पक्षाचं समीकरण आहे हे अनेक जिल्ह्यांमध्ये झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. जेव्हा तिथं काश्मीर, जम्मू काश्मीरमध्ये लढाई लढली जात होती तेव्हा भाजप पी डी पी बरोबर गेलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे ही जी काही समीकरण असतात, एखादा पक्ष हा बलाढ्य झाला आणि भ्रष्टाचारी झाला आणि स्थानिक लेवलला गुंडाशाहीचा योग्य असा वापर त्या ठिकाणी त्यांच्याकडनं केला जात असेल तर त्याला विरोध करण्यासाठी जर वेगळं काहीतरी समीकरण आपल्याला देता येतंय का, या ही जर चर्चा सुरू असेल तर त्याच्यावर विचार करणं, त्याच्यावर चर्चा करणं आणि निर्णय घेता येतोय का याचा अभ्यास करणं ही कुठल्याही नेत्याची त्या ठिकाणी जबाबदारी असते.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.